बंधूंचं स्मारक बघितलेलं आहे, जे लोकार्पण आपल्या राज्याच्या प्रमुखांनी केलेलं आहे, त्याच्यामध्ये इतके बारकावे बघितलेले आहेत, इतकं सुंदर आणि इतकं अप्रतिम अशा प्रकारचं स्मारक झालेलं आहे. त्याबद्दल मी आमचे गिरीश प्रभुणेजी असतील, सतीश गोरडेजी असतील, मिलिंद देशपांडेजी असतील आणि बाकीचे सगळेच, शेखर सिंग, इतर आमचे पिंपरी चिंचवडचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व सहकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि ज्यांनी ज्यांनी तिथं काम केलेलं आहे त्यांचं खूप खूप मनापासून कौतुक करतो. त्यांना पुढच्या वाटचालीच्या करता देखील शुभेच्छा देतो. इथून पुढच्या काळामध्ये देखील अशा प्रकारची कामं ज्यावेळेस होणार आहेत त्यावेळेस इथं केलेल्या मान्यवरांची जरूर आठवण ठेवून आम्ही दुसरी पण जबाबदारी त्यांच्यावर देण्याच्या करता कुठं तसूभर देखील कमी पडणार नाही, ही खात्री देखील मी आपल्याला देतो. या आजच्या ह्या पवित्र भूमीवर जिथं देशभक्तीचा पहिला हुंकार उमटला आणि स्वातंत्र्य संग्रामाच्या मशाली पेटल्या, अशा आपल्या पिंपरी चिंचवड आणि पुण्याच्या परिसरातल्या ह्या पुण्यनगरीमध्ये क्रांतिवीर चापेकर बंधूंच्या स्मारकाचा उद्घाटनाचा एक ऐतिहासिक प्रसंगी आपल्याला सगळ्यांना उपस्थित राहण्याचा योग आला, हे आपल्या सर्वांचं भाग्य आहे. क्रांतिवीर चापेकर बंधूंच्या स्मारकाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं हा जो क्षण आहे, खरं तर सुरुवातीलाच आपले गिरीश प्रभुणे साहेबांनी, पद्मश्रींनी सांगितलं काकांनी की याला स्वतः पंतप्रधान येणार होते, परंतु काही कारणांनी पंतप्रधान परत पुढच्या वेळेस त्या ठिकाणी भेट देतील. पण हा क्षण तुमच्या माझ्या सर्वांच्यासाठी, देशातल्या जनतेच्यासाठी, राज्यातल्या जनतेच्यासाठी अतिशय आनंदाचा, अभिमानाचा आणि स्वाभिमानाचा अशा प्रकारचा क्षण आहे. या निमित्तानं मी क्रांतिवीर चापेकर बंधूंसह देशाच्या स्वातंत्र्यासाठी सर्वस्व अर्पण करणाऱ्या क्रांतिकारकांना, देशभक्तांना विनम्र अभिवादन करतो, त्यांच्या चरणी नतमस्तक देखील होतो. क्रांतिवीर चापेकर बंधूंच्या स्मारक लोकार्पणाच्या निमित्तानं आपले जे पंतप्रधान साहेब आहेत ते खरं तर व्हिडिओ संदेशाद्वारे आपल्याला त्यांनी शुभेच्छा पाठवलेल्या आहेत. त्याबद्दल महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या वतीनं मी मोदी साहेबांचा देखील मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो. क्रांतीवीर दामोदर चाफेकर, बाळकृष्ण चाफेकर आणि वासुदेव चाफेकर ही केवळ तीन नावं नाही आहेत, तर स्वातंत्र्यासाठी तळमळ, अन्यायाविरोधात एल्गार आणि मातृभूमीसाठी प्राणार्पणाची प्रेरणा आहे. 125 वर्षापूर्वी म्हणजेच 1897ला पुण्यात प्लेगच्या नावाखाली ब्रिटिशांनी केलेली अमानवी अत्याचार, लोकांच्या खाजगी आयुष्यात केलेले त्यावेळेसचे हस्तक्षेप आणि या विरोधात एल्गार करत चाफेकर बंधूंनी इंग्रजी अधिकारी रँडचा वध केला आणि खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य लढ्याचा नवा अध्याय हा त्या दिवसापासून तिथं सुरू झाला. रँडचा वध ही केवळ एक क्रांतिकारी कृती नव्हती, तर ती जनजागृतीची त्यावेळेसची एक ठिणगी होती आणि देशाभिमानाचा एक हुंकार होता. या एका धाडसी कृतीतून चाफेकर बंधूंनी इंग्रज सत्तेला दाखवून दिलं की भारतीयांचा संयम चिरडता येत नाही. त्यांच्या बलिदानामुळं नव्या पिढीला स्वातंत्र्याची प्रेरणा मिळाली. पुणे हे केवळ आपलं विद्येचं किंवा सांस्कृतिक केंद्र नाहीये, तर ते स्वातंत्र्याच्या धगधगत्या आंदोलनाचं देखील एक केंद्र राहिलेलं आहे. इथं जन्मलेल्या विचारवंत, क्रांतिकारक आणि समाजसुधारकांनी या देशाला विचारांची नवी दिशा देण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. देशाच्या स्वातंत्र्यासाठी आणि मिळालेले स्वातंत्र्य अबाधित ठेवण्याच्यासाठी भारतमातेच्या अनेक सुपुत्रांनी हौतात्म्य पत्करलेलं आपल्याला माहिती नाही. अनेक ज्ञात अज्ञात स्वातंत्र्यवीरांनी देखील देशासाठी सर्वस्वाचा त्याग केला. असंख्य कुटुंबांनी देशासाठी मोलाचं त्या काळामध्ये योगदान दिलं. कोट्यवधी देशभक्तांचा त्याग, सेवा आणि समर्पणातूनच आजचा महाराष्ट्र आणि आजचा भारत देश घडलेला आहे. देशाच्या जडणघडणीत योगदान देणाऱ्या भारतमातेच्या समस्त सुपुत्रांना मी कृतज्ञतापूर्वक वंदन करतो. देशाच्या स्वातंत्र्यवीरांच्या त्यागातून, बलिदानातून आणि स्वातंत्र्य मिळालेले आहे आपल्याला, हे मिळालेले स्वातंत्र्य अबाधित ठेवणं, देशाची एकता, अखंडता, सार्वभौमता कायम राखणं, भारतीय राज्यघटना, लोकशाही व्यवस्था व मूल्यांचं जतन करणं, त्यांना अधिक बळकट करणं हे आपल्या सर्वांचं प्रथम कर्तव्य आहे. विविधतेत एकता हीच आपल्या देशाची खरी परंपरा आहे, शक्ती आहे. महाराष्ट्राचा इतिहास हा संघर्षाचा इतिहास आहे. देशावर आलेल्या प्रत्येक संकटाच्या वेळेस आपला महाराष्ट्र मदतीसाठी, संरक्षणासाठी धावून गेल्याचा इतिहास आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात महाराष्ट्राचं योगदान मोठं आहे. देशाच्या स्वातंत्र्य लढ्याचं नेतृत्व अनेक वेळा महाराष्ट्राने केलेलं आपण सगळ्यांनी अनुभवलंय. आज आपण सर्वजण एका ऐतिहासिक टप्प्यावर आलेलो आहोत. आपल्या देशाचे संविधानाचा स्वीकार करून 75 वर्ष झालेली आहे. त्याचा कार्यक्रम पण लोकसभेमध्ये झाला, त्याचा कार्यक्रम आपल्या विधिमंडळामध्ये देखील झाला. त्यांचा औचित्य साधून आपण देशभर विविध उपक्रमाच्या माध्यमातून संविधानाचा अमृत महोत्सव साजरा करतोय. मात्र हा केवळ संविधानाचा उत्सव नाही, तर हा आपल्या देशाचा अभिमान आणि स्वाभिमान आहे. ही आपली एक जबाबदारी आहे. आपल्या देशाचं संविधान केवळ कायद्याचा दस्तवेज नाहीये, ते आपल्या देशाचं आत्म्याचं प्रतिबिंब आहे. यात समाविष्ट आहेत न्याय, समानता, स्वातंत्र्य, बंधुता, धर्मनिरपेक्षता या संविधानाच्या मुळाशी जर कोणी आहे तर ते आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढलेले क्रांतिकारक, ज्यांनी या देशासाठी बलिदान दिलं, आपल्या रक्ताने ही भूमी पवित्र केली, त्या चापेकर बंधू, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव अशा असंख्य क्रांतीवीरांनी हसत हसत फासावर जाऊन स्वातंत्र्याचं स्वप्न प्रत्यक्षात आणलं. त्यामुळं स्वातंत्र्याचं हे मोल प्रत्येक नागरिकांनी लक्षामध्ये ठेवलं पाहिजे, याचं कायम स्मरण देखील झालं पाहिजे, त्यांच्याविषयी कायम कृतज्ञ राहिलं पाहिजे. हे आपण सगळ्यांनी ह्या निमित्तानं लक्षामध्ये घ्यावं. आज 75 वर्षाच्या नंतर आपल्यासमोर काही आव्हानं नक्कीच आहेत. आपण घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कालच्या 14 तारखेला उत्साहाने जयंती साजरी केली, 11ला महात्मा ज्योतिराव फुल्यांची केली, 10 तारखेला महावीर जयंती आपण साजरी केली. त्याच्यामध्ये पुण्यतिथी छत्रपती शिवाजी महाराजांची 12 तारखेला, तिथं आम्ही जाऊन नतमस्तक अमित शाह साहेब, देवेंद्रजी, एकनाथराव, मी, आम्ही सगळेजण तिथं गेलेलो होतो. आणि इथून पुढं आपल्याला सामाजिक समतेपासून ते पर्यावरण संवर्धनापर्यंत, आर्थिक बाबींपासून लोकशाही मूल्यांच्या जपणुकीपर्यंत मात्र या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जर आपण बघितलं तर पिंपरी चिंचवडकरांनो संविधानात हे आपल्याला उत्तर मिळेल. हे आपण प्रामाणिकपणे शोधलं पाहिजे, त्यानुसार वागलं पाहिजे. आपल्या देशाच्या प्रत्येक नागरिकांनी संविधानाच्या मूल्यांची जोपासना करून ते आपल्या जीवनात उतरवणं आणि पुढच्या पिढींच्यासाठी पोचवणं ही अत्यंत महत्त्वाची जबाबदारी आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्या देशाचा संपूर्ण विश्वात डंका वाजत आहे. देशाच्या विकासात नवी भरारी घेतलेली आहे. देश नव्या उंचीवर पोचलेला आहे. जगातली तिसरी मोठी अर्थव्यवस्था होण्यापासून आपल्याला कोणी रोखू शकत नाही. मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देशाचा विकास वेगाने सुरू आहे. आपल्या महाराष्ट्राच्या विकासाला केंद्र सरकारची जोड आहे, ताकद आहे. त्यामुळे मला खात्री आहे आपल्या राज्याचा विकास सुद्धा अधिक वेगाने देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आपण सगळेजण मिळून देशाच्या विकासात महाराष्ट्राचं आपलं योगदान आणखीन बळकट करूया आणि त्यासाठी आपण सगळेजण प्रामाणिकपणे प्रयत्न त्या ठिकाणी करूया. राज्याच्या विकासाबरोबर तसं बघितलं तर पुणे आणि पिंपरी चिंचवड हे देखील विकासाचं आणखीन एक वेगाने पुढे जायचं एक काम आपल्याला करायचं आहे, कारण ही दोन्ही शहरं खऱ्या अर्थाने आपल्या राज्याच्या विकासाची ग्रोथ इंजिन आहेत. हीच आपली खऱ्या अर्थाने ताकद आहे आणि ह्या पद्धतीने आपल्याला चांद्यापासून बांद्यापर्यंत या सगळ्या गोष्टी करायच्यात. खूप काही सांगण्यासारखं आहे, खूप काही बोलण्यासारखं आहे, परंतु मगाशी जे सांगितलं की बाबा सुरुवातीला ह्या सगळ्या कामाच्या संदर्भामध्ये जी काही सुरुवात झाली त्या सुरुवातीच्या काळामध्ये अनेक मान्यवरांनी, मग त्याच्यामध्ये सरसंघचालक रजू भैया असतील, सुमित्राराजे भोसले असतील, यांनी याची सुरुवात केली 97ला. 2002ला मला पिंपरी चिंचवडकरांच्यामुळं इथं याचं उद्घाटन करण्याची संधी मिळालेली होती आणि त्यावेळेस मी काही अपेक्षा व्यक्त केलेल्या होत्या. एक गोष्ट खरी आहे मुख्यमंत्री महोदय, 2002 नंतर आज 2025 उजाडलेलं आहे, मध्ये बराच काळ गेलेला आहे आणि ह्याच्यामध्ये जे काही आता बाकीचं स्मारकाचं काम पूर्ण करायचं आहे त्याच्यामध्ये 60% राज्य सरकारचा निधी, 40% पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा निधी. मला आठवत आहे अपर्णा डोके तिथं नगरसेविका असताना तिनं मला सांगितलं होतं की दादा इथं आपल्याला अशा पद्धतीचं काम करायचं, तुम्ही आयुक्तांना तशा सूचना द्या आणि तशा प्रकारच्या सूचना मी त्यावेळेसच्या आयुक्तांना दिलेल्या होत्या. आणि एक अतिशय सुंदर नवीन पिढीला सातत्याने स्मरण राहावं, अभिमान वाटावा आणि काय तो इतिहास होता हाही आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर यावा, इतकं उत्तम आणि देखणं आपल्या पिंपरी चिंचवडच्या वैभवामध्ये भर घालणारं नव्हे तर महाराष्ट्राच्या वैभवामध्ये भर घालणारं असं स्मारक या ठिकाणी उभं राहिलेलं आहे आणि त्याला पूर्ण करण्याच्या करता राज्य सरकारने जो हिस्सा उचललेला आहे त्याच्यातले काही कोटी रुपये पाठवलेले आहेत. स्वतः राज्याचे प्रमुख इथे आहेत, मी आहे, चंद्रकांत दादा आहे, जयकुमार आहे. त्याच्यामुळे तुम्ही बाकीच्या निधीची काळजी करू नका, वेळेमध्ये तो निधी जाईल आणि तुम्हाला मिळेल. त्याच्यामध्ये माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की यामध्ये स्वतः महानगरपालिकेने पण शेखर सिंग तुमचा निधी वेळेत द्यावा आणि महायुतीच्या ह्या 5 वर्षाची कारकीर्द ज्यावेळेस संपेल त्याच्या आतच राहिलेलं सगळं काम या स्मारकाचं पूर्णत्वाला जावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्व मान्यवरांच्या समोर, ह्या क्रांतिवीर चापेकर बंधूंच्या समोर, देशभक्तांच्या समोर मी नतमस्तक होतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद माननीय अजितदादा पवार. यानंतर आपण भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांचा शुभेच्छा संदेश बघणार आहोत.
भारत की आजादी के लिए देश के कोने कोने में अनगिनत वीर वीरांगनाओं ने अपने प्राणों की आहुति दी. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ऐसे अनसंग हीरोज को देश की स्मृतियों में पुनः पिरोने के लिए जयंती मनाने से लेकर संग्रहालय मेमोरियल बनाने तक अनवरत कार्यरत हैं। आजादी की अलख जगाने में चापेकर बंधुओं के अमिट योगदान को उचित सम्मान दिलाने के लिए मोदी जी ने लगातार प्रयास किए हैं।
ये केवल एक संयोग नहीं है कि भारत की अनेक महान विभूतियों का संबंध महाराष्ट्र की धरती से रहा है। इसी धरती ने चापेकर बंधु जैसे अनेक सपूत हमें दिए।
चापेकर बंधुओं के त्याग और बलिदान को बार बार याद किया।
कि इस देश में चापेकर बंधु भी हुआ करते थे जिनकी शहादत थी आजादी में।
उनको नई पीढ़ी तक पहुंचाया।
भारत की आजादी में अनगिनत लोगों के तप और उनकी तपस्या शामिल रही है। साधन अलग थे लेकिन संकल्प एक था। चापेकर बंधुओं ने अपने तरीके से आजादी की राह को प्रशस्त किया।
आज आजादी के लिए देश पर सर्वस्व न्योछावर करने वाले चापेकर बंधुओं को समर्पित चापेकर बंधु राष्ट्रीय संग्रहालय बनकर तैयार है। इस ऐतिहासिक अवसर पर प्रधानमंत्री जी अपनी भावनाओं को पत्र के माध्यम से व्यक्त करते हुए लिखते हैं कि ये चापेकर बंधु संग्रहालय भारत के स्वाधीनता संग्राम के एक ऐसे गौरवशाली अध्याय को जनमानस से जोड़ने का कार्य करेगा जिसने राष्ट्रभक्ति, साहस और बलिदान की भावना को नई परिभाषा दी। संग्रहालय के प्रयासों की प्रशंसा करते हुए मोदी जी लिखते हैं कि ये प्रयास विरासत पर गर्व और विकसित भारत के संकल्प के मध्य एक सेतु है। प्रधानमंत्री जी आगे कहते हैं कि मुझे विश्वास है कि ये संग्रहालय भावी पीढ़ियों में राष्ट्र प्रेम, उत्तरदायित्व और संकल्प की भावना को नई ऊर्जा प्रदान करेगा। आइए चापेकर बंधुओं से नव प्रेरणा लेकर विकसित भारत का संकल्प और मजबूत बनाते हैं।
माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचे मनपूर्वक आभार. यानंतर मी आमंत्रित करते ज्यांना ऐकायला आपण सारेच उत्सुक आहोत असे महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री नामदार श्री devendra fadnavisजी.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. क्रांतीवीर चापेकर स्मारक लोकार्पण सोहळ्याच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, मंत्रिमंडळातले आमचे सहकारी चंद्रकांत दादा पाटील, जयकुमारजी रावल, उपाध्यक्ष अण्णाजी बनसोडे, खासदार श्रीरंगप्पा बारणे, आमदार महेशदादा लांडगे, शंकरजी जगताप, अमितजी गोरखे, उमाताई खापरे, प्रशांतजी बंब, विनयजी सहस्त्रबुद्धे, या स्मारकाच्या निर्माणामध्ये ज्यांचा महत्त्वपूर्ण योगदान राहिलं आहे ते आदरणीय पद्मश्री गिरीशजी प्रभुणे, मंचावर उपस्थित चंद्रकांत पुलकुंडवार, विनयकुमार चौबे, शेखर सिंग, जितेंद्र डुडी, या ठिकाणी चापेकर परिवारातील श्री प्रशांत चापेकर, श्रीमती प्रतिभा चापेकर, श्रीमती स्मिता चापेकर, श्री चेतन चापेकर, मानसी चापेकर, जान्हवी जोशी, सर्वच समोर उपस्थित असलेले मान्यवर भगिनी आणि बंधूंनो, आज खरोखर अतिशय मनाला आनंद आहे, समाधान आहे की क्रांतीवीर चापेकर बंधूंच्या स्मारकाच्या लोकार्पण सोहळ्याला आम्ही उपस्थित आहोत. पूर्वी या स्मारकाच्या भूमिपूजनाच्या वेळी सहभागी होण्याची संधी मिळाली आणि आता लोकार्पणाची देखील संधी मिळते, याकरता मी खरोखर स्वतःला अत्यंत भाग्यशाली मानतो. अतिशय सुंदर अशा प्रकारचं हे स्मारक या ठिकाणी तयार झालं आहे. तंत्रज्ञानाचा अतिशय उत्तम उपयोग या स्मारकामध्ये करण्यात आलेला आहे. एकूण त्यांच्या जीवनातले 14 प्रसंग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्याकरता अतिशय सुंदर असे पुतळे जे तयार करण्यात आलेले आहेत ते बघितल्यानंतर प्रत्यक्ष ती व्यक्तीच तिथे बसली आहे असं वाटावं इतकं सुंदर त्या ठिकाणी हे काम करण्यात आलेलं आहे. त्याच्यासोबत दृकश्राव्य माध्यमातनं तो प्रसंग आपल्याला समजून घेता येतो अशा प्रकारची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि या प्रसंगातूनही हा परिवार कसा होता, त्यांचे संस्कार कसे होते, त्यांची विचाराची पद्धत काय होती, या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्यासोबत सगळ्यात वर गेल्यानंतर एकीकडे आपल्याला एक प्रसंग ते कारागृहात असतानाचा आणि कारागृहात असताना फाशी होणार आहे आणि त्यावेळी फाशीच्या आधी त्यांनी भगवद्गीता मागितलेली आहे, तो प्रसंग आपल्याला पाहायला मिळतो. आणि दुसरीकडे सगळ्यात वर गेल्यानंतर जो खरा प्रसंग आहे रँड वधाचा, तो प्रसंग देखील आपल्याला पाहायला मिळतो. खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे की जेव्हा पुण्यामध्ये प्लेगची साथ आली होती त्यावेळी इंग्रजांनी एक जुलमी कायदा तयार केला आणि या कायद्याने इंग्रजी अधिकाऱ्यांना किंवा त्यांच्या पोलिसांना कोणाच्याही घरात शिरून कशाही प्रकारचा व्यवहार करणं, कोणालाही उचलून नेणं आणि आयसोलेशनला टाकून देणं अशा प्रकारचे सगळे अधिकार प्राप्त झाले होते. आणि एकीकडे पुण्यामध्ये प्रचंड लोक मृत्युमुखी पडत असताना लोकांवर सातत्याने इंग्रज आघात करत होते. कोणाच्याही घरी जायचं, संपत्ती जप्त करायची, लोकांना उचलून घेऊन जायचं, त्यांच्या देवदेवतांना नष्ट करायचं, त्या ठिकाणी अपमानित करायचं आणि अनिर्बद्ध अशा प्रकारची अवस्था झाल्यामुळे खरं तर या पुण्यातले सगळे जे नागरिक होते हे अतिशय विषण्ण अशा प्रकारच्या अवस्थेमध्ये होते. खूप मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार चालले होते आणि अशातच ही शक्ती मिळाल्यामुळे ज्या ज्या प्रकारचे अत्याचार करता येतील त्या सगळ्या प्रकारचे अत्याचार, अनाचार, दुराचार हे त्या इंग्रजी महासत्तेच्या माध्यमातून होत होते. आणि अशा या परिस्थितीमध्ये ज्यावेळेस एक प्रचंड अशा प्रकारचा राग पुणेकरांच्या मनामध्ये होता आणि हा राग कुठेतरी हे थांबलं पाहिजे अशा प्रकारची मानसिकता होती. एक भाव होता की यांना शिकवलं पाहिजे, शिकवण दिली पाहिजे अशा प्रकारचा भाव होता. आणि त्यावेळी लोकमान्य टिळकांनी देखील हा भाव व्यक्त केला की कोणीतरी तर हे केलंच पाहिजे, आपण का सहन करतो. आणि आपल्याला माहिती आहे शेवटी लोकमान्य टिळक आणि स्वातंत्र्यवीर सावरकर ही दोन व्यक्तिमत्व अशी आहेत की ज्यांनी हजारो क्रांतिकारकांना प्रेरणा दिली, त्यांच्यातलं स्फुल्लिंग जागृत केलं, त्यांच्या सळसळत्या रक्तामध्ये स्वातंत्र्य लक्ष्मीची अर्चना तयार केली. आणि तसंच टिळकांनी मांडलेला हा विचार कुठेतरी चापेकर बंधूंच्या मनामध्ये, डोक्यामध्ये जाऊन बसला. त्यांच्याही मनात होतच की अन्याय सहन करायचा नाही. आणि मग त्यांनी त्या ठिकाणी ज्यावेळेस राणीचा तो काही सोहळा होता, त्या सोहळ्याच्या दिवशी हा निर्णय केला की आता हे सगळे लोक त्या इंग्रज अधिकाऱ्याकडे पार्टी करतील आणि तिथनं ज्यावेळेस निघतील त्यावेळी तो वध करायचा. अतिशय योग्य प्रकारची रचना केली आणि गोंद्या आला रे आला अशा प्रकारचं एक वाक्य की ज्यातनं तो आलाय असं समजेल. पहिल्यांदा गार्ड गेला, पण हे थांबले नाहीत आणि बरोबर त्या रँडचा वध हा त्या ठिकाणी त्यांनी केला. दुर्दैवाने ते पकडले गेले नसते, पण आपल्याला माहिती आहे की आपल्या इतिहासामध्ये फितुरांचा एक इतिहास आहे आणि अशाच प्रकारची फितुरी त्या ठिकाणी झाली आणि त्यातनं ते पकडले गेले. पण पकडले गेल्यानंतरही कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांनी पश्चाताप केला नाही, कुठेही ते शरण गेले नाहीत, तर त्याही ठिकाणी त्यांचा लढा सुरू राहिला. अगदी या संग्रहालयामध्ये त्यांनी जे पाठवलेलं पत्र आहे जेलमधनं, ते पत्र जर आपण वाचलं तर ज्यांना फाशी होणार आहे अशी लोक असं पत्र कसं पाठवू शकतील? म्हणजे त्या पत्रामध्ये इथे सगळं आनंदी आहे, आम्ही या या गोष्टी करतो, जणू काही ते जेलमध्ये होते की कुठेतरी फिरायला गेले होते. म्हणजे कुठल्याही प्रकारे मनामध्ये पश्चाताप किंवा भीती हा विषयच नव्हता. तर स्वातंत्र्य लक्ष्मी करता ज्यांनी आमच्या भारतीयांवर अन्याय केलेला आहे अशा अन्याय करणाऱ्यांचा वध आम्ही केला याचा अभिमान हा त्यांच्या मनामध्ये आपल्याला त्या पत्राच्या माध्यमातूनही पाहायला मिळतो. आणि काही प्रसंग जे त्याच्यात आपल्याला या संग्रहालयामध्ये पाहायला मिळतात, त्याच्यामध्ये विशेषतः ज्या काळामध्ये विधवा महिलांना पूजेचा अधिकार नव्हता त्यात तो अधिकार मिळाला पाहिजे किंवा अशा प्रकारच्या चुकीच्या रूढी बंद झाल्या पाहिजेत, तो प्रसंग आहे. दुसरा प्रसंग आहे की ज्यावेळी बाजूच्या घरामध्ये मृत्यू झाल्यानंतर ती महिला सती जात असताना चापेकरांच्या घरून त्यांना थांबवण्यात आलं आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये सती प्रथा योग्य नाही आहे, हा कुठल्याही आपल्या धर्माचा भाग नाही आहे, अशा प्रकारे सांगून एक प्रकारे त्या ठिकाणी जी काही सुधारणा करण्याचा प्रयत्न आहे. अशा अनेक गोष्टी आहेत की ज्यातनं या परिवाराचं एकूण कशा प्रकारचं चरित्र होतं हे आपल्याला पाहायला मिळतं. खरं म्हणजे चापेकर बंधू जे आहेत हे छत्रपती शिवरायांच्या एकूण चरित्र्यामुळे भारावलेले होते. छत्रपती शिवराय हे त्यांच्याकरता एक प्रकारचं दैवत होतं. छत्रपती शिवरायांवर त्यांनी पोवाडे रचले आणि छत्रपती शिवरायांचीच प्रेरणा ही चापेकर बंधूंना त्या ठिकाणी सातत्याने मिळत होती. आणि म्हणून हा जो आपला अतिशय जाज्वल्य अशा प्रकारचा इतिहास आहे की ज्या इतिहासामध्ये खऱ्या अर्थानं ज्याला आपण इंग्रजीत वॉटरशेड मुवमेंट म्हणतो, म्हणजे एखाद्या घटनेने संपूर्ण इतिहास बदलू शकतो, तशा प्रकारचा भारतीय स्वातंत्र्याच्या इतिहासात चापेकर बंधूंनी केलेला रँडचा वध हा क्रांतिकारकांच्या इतिहासामध्ये वॉटरशेड मुवमेंट आहे की ज्यातनं इतिहास पूर्णपणे बदलला आणि त्यानंतर क्रांतिकारकांची एक मोठी पिढी आपण त्या ठिकाणी बघतोय की ज्यांनी भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्याकरता अतिशय चांगलं काम केलं. खरं म्हणजे देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांचेही मी आभार मानेन, कारण दुर्दैवाने केवळ बोटावर मोजण्या इतक्या क्रांतिकारकांच्या गाथा आपल्याला माहिती होत्या, पण मोदीजींनी देशभरामधल्या 12,500 क्रांतिकारकांच्या कथा आणि गाथा या शोधून काढल्या आणि त्या आपल्यापर्यंत पोहोचवल्या. आणि हे स्वातंत्र्य आपल्याला मोफत मिळालेलं नाही, या स्वातंत्र्याकरता किती बलिदान दिलेलं आहे, किती लोकांनी स्वतःच्या प्राणाचं अर्पण केलेलं आहे, हे देखील यातनं आपल्या नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं काम हे मोदीजींनी केलेलं आहे. मला असं वाटतं की आता हे जे काही स्मारक या ठिकाणी बनलेलं आहे, हे स्मारक अतिशय सुंदर आहे. त्याच्यासोबत आता राष्ट्रीय स्मारक होणार आहे, ज्याच्यामध्ये भारताचा पूर्ण इतिहास, कारण शेवटी जो भारत जगाच्या पाठीवर सर्वात उत्तम देश होता, सर्वात श्रीमंत देश होता, असं सांगतात की 9व्या शतकामध्ये देशाच्या जगाच्या व्यापारात 37% वाटा एकट्या भारताचा होता आणि भारतामध्ये इतकी श्रीमंती होती म्हणूनच हे सगळे लुटारू भारत लुटण्याकरता यायचे. त्या भारताचं कसं सामाजिक आर्थिक पतन झालं हे जर आपण समजून घेतलं नाही, कशा प्रकारे विविध व्यवस्था आपण उभ्या केल्या की ज्या व्यवस्थांनी आपल्या समाजाला दुभंग केलं, आपल्या समाजामध्ये त्या ठिकाणी विषमता निर्माण केली आणि त्यातूनच गुलामगिरीकडे आपण गेलो, हे जर समजून घ्यायचं असेल तर आपला संपूर्ण इतिहास आपल्याला समजावा लागेल. नालंदासारखं आपलं विद्यापीठ की जे त्या ठिकाणी झाल्यानंतर त्याच्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारचे हस्तलिखित होते, दस्तऐवज होते की जवळपास 3 महिने, म्हणजे कागद जळायला किती वेळ लागतो, पण 3 महिने ते जळत होते. इतक्या मोठ्या प्रमाणात ज्ञानाचं आगार आणि भंडार हे त्या ठिकाणी होतं. हा जो आपला सगळा स्वर्णिम इतिहास आहे, त्याचं जे पतन आहे, त्यातनं पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला जे उभं केलं आणि त्यातनं पुन्हा जो काही आपण या ठिकाणी आज विकासाकडे चाललो आहोत, हा सगळा इतिहास या राष्ट्रीय स्मारकाच्या माध्यमातून या ठिकाणी पोहोचणार आहे. आणि म्हणून मी आपली जी पिंपरी चिंचवड महानगरपालिका आहे आणि क्रांतीवीर चापेकर स्मारक समिती आहे, या दोघांचंही अभिनंदन करतो. माननीय अजितदादांनी सांगितलेलंच आहे की कुठल्याही प्रकारे याला निधीची कमतरता पडणार नाही, त्यामुळे अतिशय चांगल्या प्रकारचं स्मारक हे या ठिकाणी आपण उभं करूया. आणि माझी विनंती असणार आहे की किमान पहिल्या टप्प्यामध्ये पिंपरी चिंचवड आणि पुणे या क्षेत्रात जेवढे आमचे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना या स्मारकामध्ये येता येईल अशा प्रकारची व्यवस्था दोन्ही महानगरपालिकांनी त्या ठिकाणी तयार करावी, त्यांची आणण्याची नेण्याची सोय त्या ठिकाणी करावी. कारण हे स्मारक हे विद्यार्थ्यांनी बघितलं तरच खऱ्या अर्थानं संस्कार होणार आहेत आणि म्हणून हे आपण निश्चितपणे करावं अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करतो. आणि एक अतिशय चांगल्या कार्यक्रमाकरता या ठिकाणी आपण आम्हाला निमंत्रित केलं. या निमित्ताने खरं म्हणजे चापेकर स्मारक समितीच्या माध्यमातून जे समरसता गुरुकुलम या ठिकाणी चालवलं जातं तिथेही भेट देण्याची संधी आम्हाला मिळाली आणि खरोखर पारधी, आदिवासी सगळ्या वंचित समाजाला कशा प्रकारे समरसतेतून आपण संस्कारित करू शकतो आणि आपल्या पायावर उभं करू शकतो याचा अतिशय आदर्श आणि उत्तम नमुना हा आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळाला. त्याबद्दलही सन्माननीय आपले पद्मश्री गिरीश प्रभुणे सर यांचं आम्ही मनापासून अभिनंदन करू इच्छितो. आणि हे कार्य पुढे नेण्याकरता त्यांनी सांगितलं जागेची कमतरता आहे, जागेची आवश्यकता आहे, त्यामुळे कलेक्टर या ठिकाणी आहेत आणि पिंपरी चिंचवडचे आयुक्त या ठिकाणी आहेत, तर जरा लक्ष घालून चांगल्या कामाच्या पाठीशी सरकार आपलं उभं असतं, त्यामुळे एक जागा चांगली शोधून द्या ज्या ठिकाणी विस्तारित अशा प्रकारचं चांगलं गुरुकुलम हे आपल्याला उभं करता येईल. मी पुन्हा एकदा चापेकर बंधूंना या ठिकाणी विनम्र आदरांजली, श्रद्धांजली अर्पण करतो, त्यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि या चांगल्या कार्यक्रमामध्ये आपण मला बोलवलं आणि या कार्यक्रमात सामील होण्याची संधी दिली त्याबद्दल आभार व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.
धन्यवाद माननीय श्री devendra fadnavisजी. या सुंदर सोहळ्याचा समापनाचा क्षण आलेला आहे. मी आभार प्रदर्शन करण्यासाठी अतिरिक्त आयुक्त पिंपरी चिंचवड महानगरपालिका माननीय श्री प्रदीप जांभळे पाटील यांना.